Vasant More Maharashtra Navnirman सेनेचे पुण्यातील सतत चर्चेत असणारे मनसेचे फायर ब्रँड नेते आहेत. सध्या ते व्हॉट्सअप स्टेटसमुळे चर्चेत आहेत. Vasant More पुण्यातून खासदारकीसाठी उत्सुक आहेत, पण त्यांना उमेदवारी भेटणार का किंवा पुण्यातून मनसेचे उमेदवार कोण असेल हे जाहीर केलं नाही. त्यामुळे पुण्यातून साईनाथ बाबर की Vasant More Lok Sabha लढवणार असा सवाल सर्वांनाच पडला आहे. वसंत मोरेंनी अनेकदा पक्षातील काही नेत्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. वसंत मोरेंनी पुणे कात्रज परिसरात नगरसेवक म्हणून काम केले आहे. तीन टर्म ते मनसेचे नगरसेवक राहिले आहेत. परंतु शहराध्यक्ष पदावरून दूर केल्यानंतर अनेक वेळा Vasant More नाराज, Vasant More पक्ष सोडणार अशा बातम्या सोशल मीडिया वृत्तवाहिन्यांमध्ये आल्या आहेत. पुणे शहराच्या राजकारणात वसंत मोरेंचं नाव नेहमीच महत्त्वाचं ठरतं. Vasant More हे सोशल मीडियावर प्रचंड ऍक्टिव्ह असतात. फेसबुकवर ते प्रचंड प्रसिद्धही आहेत. मागे काही दिवसांपूर्वी Vasant More यांना दिल्लीत पाहायचं असल्याचं म्हणत शर्मिला ठाकरे यांनी म्हटलं होतं. मात्र आता शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर यांच्या कार्यक्रमामध्ये साईनाथ दिल्लीला गेला तर दुधात साखर पडेल असं म्हटलं. हे वक्तव्य Vasant More यांनी खूपच मनावर घेतल्याचं दिसतंय. कारण कुणासाठी किती बी करा राव, पण वेळ आली की फणा काढतातच, पण मी बी पक्का गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार असं म्हणत Vasant More यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये लिहिलं होतं. त्यामुळे Vasant More यांचा रोख नेमका कोणावर आहे, त्यांनी कोणाला इशारा दिला अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.